नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओ मध्ये स्वागत आहे. मंडळी, पप्पा बोला जा बोलतो होडीवर, कसा वावतोय ब्रिज बघूया आपण. आलो ना आता ब्रिज तिथं, तर आता तुम्हाला दाखवतो किती ब्रिज वावतोय. होडी पण दाखवतो नंतर, पहिले बघा तुम्ही पाणी किती वावतंय, प्रेशर बघा फक्त पाण्याचा. बघू शकता वरती जास्त पाऊस पडलाय ना आणि पाणी पण सुकलंय, त्याच्यामुळे बघू शकता वाहन बघा कसला लागला ते आता तुफान. मित्रांनो बघा कसा वाहन लागलाय बघा, आवाज बघा, आवाज फक्त तुम्ही बेकारच. वरती रास पाऊस पडलाय बघा. चला आता होडीची तर जाऊया आपण. मित्रांनो आता होडी जवळ जाऊया आपल्या, बघूया होडीवरून होडीन किती गंमत झालाय, किती पाणी साचलंय बघूया. चला जाऊया. तर मित्रांनो जस्ट आलोय आपण होड्यांची, तर बघूया आपल्या होडी किती गंमत झालाय. पाऊस पण पडतोय बघा. पहिले तुम्हाला दाखवतो आपल्या होडीन किती गंमत झालाय, मग उपसतो तो गंमत. मित्रांनो बघू शकता वाड्या कुठं आपल्या पार्क केलं डायरेक्ट वरती. चप्पल जावाची वावर जरा वरती जाऊ दे. हे बघा पाऊस पण पडतोय. चला आपल्या होडी जवळ जाऊया. बघू शकता आपली होडी गंमत बघू शकता तुम्ही. झालाय भरपूर झालाय गंमत, सगळ्यांची होड्या गंमत झालाय. पटपट गंमत उपसून घेतो. आज कमी झालाय बघू शकता, पाणी पण वाहतंय. उद्या आहे ना, उद्या आपण आलो ना लवकर पाणी भरते वेळी आता, कारण पाणी सुकते ना त्याच्यामुळं पाणी कमी वाहते जरा. आणि उद्या जाम वावलं ते वरती प्रेशर बघू शकतो पाण्याचा. वड्या बघा वरती पार केलं आणि सर्व बांधल्या ना वड्या, कारण जावण्यासाठी तो आपण बाहेर टाकतो वड्या. आता पाऊस पडत नाही त्याच्यामुळे वरती लावलं. आता पटपट गमत उपसून घेतो. बघू शकता मित्रांनो आपला शाना चाल पूर्ण नशीब वरीने भरले, कारण लवकर आलो. आणि ते आणखी लवकर आलो असतो ना तर इकडं एवढं एवढं म्हणजे जास्त वाण लागलेला. आता कमी झाला, पाणी सुकते ना त्याच्यामुळे वाण थोडा कमी झाला. बघा मित्रांनो आपला शाना. बघा मित्रांनो पटपट गमत उपसून गमत नाही उपरला तर वरी डुबल आपली फकबीक जातील वाहून, त्याच्यामुळे होडी वयायला लागतं. म्हणजे दिवसातून आहे ना पाऊस पडला ना 4-5 तरी फेऱ्या घालायला लागतं ना.
वाड्या पण लय वरती पार केला ना, तर पाणी थंडावा आहे, त्याच्यामुळे chimbori नाही येणार. मला तर वाटते chimbori येणार नाही. तर बघू उद्या पप्पा जाते का नाही. गेलो तर नक्की व्हिडिओ करेन. आता मला वाटतं 7-8 दिवस झाले मी गेलोच नाही चिंबोरनं. आजची काय झाली, आजची 14च झाली, उद्या 15च आहे. म्हणजे उद्या 5वा दिवस एकादशी. एकादशी कधी झाली? चौथा ना, 3, आजचा चौथा दिवस एकादशी हो. तर बघा हळूहळू गमत उपसला आपला. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही पाणी पडतंय, त्याच्यामुळे डबल एकदा पप्पाला पाठवायला लागेल गमत उपसाला, कारण आज आपण गमत उपसला होडीचा. बघू शकता समोर वाहतंय ब्रिज, जास्त नाही वाहत पण 100 टक्क्यातून आहे ना 70% तरी ब्रिज वाहतोय. उद्या आज रात पाऊस पडला ना मित्रांनो, तर 100% उद्या हे आहे ना वाड्यांची असं वावल पाणी असं वर्षी. वाड्या पण आपल्या वरती घेतल्या ना, आणि आपल्या होडीचा पण गमत उपसून घेतला आपण. बघू शकता आपली होडी. तर मित्रांनो तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवे त्याने सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आज आपण फक्त होडीचा गमत उपसला. तर उद्या म्हणजे आज रातभर पाऊस पडला तर उद्या नाही जाणार आपण चिंबोराना. जर नाही पडला पाऊस तर उद्या जाऊ आपण चिंबोराना. तर चला भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.